विद्यार्थ्यांनो, सर्वांना नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये MPSC शासकीय आयुर्वेद महाविद्यालय प्राध्यापक परीक्षा याचा जो सिलेबस आहे त्यामधील महत्त्वपूर्ण टॉपिक आहेत महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम 2015. यावर आजच्या व्हिडिओमध्ये आपणाला प्रश्न बघायचे आहे, त्यामुळे व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. सर्वप्रथम चॅनलवर आले असाल तर चॅनल देखील लगेचच सबस्क्राईब करून घ्या. तसेच व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी छोटीशी ॲडव्हर्टाइजमेंट. आपण जर आयुर्वेद प्राध्यापक परीक्षा याकरता जर तयारी करत असेल आणि आपणाला प्रशासकीय घटक कामकाज व महाराष्ट्र नागरिक सेवा नियम नोट्स आणि MCQ तसेच current affair related medical education 400 MCQ आणि आयुष्य अपडेट MCQ आणि नोट्स पाहिजे असेल तर आपण परचेस करू शकतात. प्राईज आहे 1499. परचेस करण्याकरिता आपण 9356256034 यावर लगेचच व्हॉट्सअप करायचं आहे. तर विद्यार्थ्यांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. व्हिडिओतील सर्वात पहिला प्रश्न आहे, पुढील विधानांवर विचार करा. विधान क्रमांक 1 आहे, लोकांच्या शासनाकडून असणाऱ्या लोकसेवा विषयीच्या अपेक्षा दिवसेंदिवस वाढत आहेत. दुसरं विधान आहे, शासन किंवा सार्वजनिक प्राधिकरणांकडून लोकांना लोकसेवा उपलब्ध करून दिल्या जातात. तिसरं विधान आहे, लोकसेवांमध्ये पारदर्शकता, लवचिकता व गतिमानता आवश्यक आहे. तर यापैकी कोणतं विधान बरोबर आहेत? ऑप्शन आहेत फक्त 1, फक्त 1 आणि 2, 2 आणि 3 की 1, 2, 3. तिन्ही विधाने बरोबर आहेत. जर काळजीपूर्वक जर बघितलं तर लक्षात घ्या, पहिलं विधान काय सांगता तर लोकांच्या शासनाकडून असणाऱ्या लोकसेवा विषयीच्या अपेक्षा दिवसेंदिवस वाढत चालल्या आहेत. बरोबर आहे. जर आपण नगरपालिका क्षेत्रामध्ये राहत असाल तर आपणालाही वाटतं ना की जी नगरपालिका आहे, महानगरपालिका आहे, त्यांनी दररोज पाणी पुरवठा केला पाहिजे. 1 तास पाणी पुरवठा करत असेल तर 2 तास केला पाहिजेत, म्हणजे दिवसेंदिवस आपल्यापेक्षा वाढत चालल्या आहेत. दुसरं विधान काय सांगतं, शासन किंवा सार्वजनिक प्राधिकरणांकडून लोकांना लोकसेवा उपलब्ध करून दिल्या जातात. अगदी सोपं आहे. आपल्याकडून टॅक्सेस का विद्यार्थी मित्रांनो घेतले जातात, तर जे शासकीय प्राधिकरण आहेत किंवा सार्वजनिक प्राधिकरण आहेत ते आपल्याला सेवा देतील म्हणूनच. तिसरं विधान आहे, लोकसेवांमध्ये पारदर्शकता, लवचिकता व गतिमानता आवश्यकता आहेत. हे देखील अगदीच बरोबर आहेत, कारण की लक्षात घ्या, आपण ज्या सर्व्हिसेस मागतोय, ज्या पद्धतीने टॅक्स गोळा करतोय, ज्या पद्धतीने सर्व्हिसेस प्रोव्हाइड केल्या जातात त्यांमध्ये पारदर्शकता, ट्रान्सपरन्सी आणि फास्टमध्ये कामं झालं पाहिजे, ह्या गोष्टी अगदी बरोबर आहेत. त्यामुळे ही जी तिन्ही विधाने आहेत ती अगदी बरोबर आहेत, म्हणजेच ऑप्शन क्रमांक ड योग्य उत्तर असेल. त्यानंतर पुढील क्वेश्चन, लोकसेवा हक्क अधिनियमाची पुढीलपैकी कोणती उद्दिष्टे आहेत? पहिला आहे, नागरिकांना लोकसेवा निर्धारित कालावधीत उपलब्ध करून देणे. दुसरे विधान आहे, प्रत्येक नागरिकाला लोकसेवेचा हक्क प्राप्त करून देणे. तिसरे विधान आहे, लोकसेवा विविध मुदतीत उपलब्ध करून देणाऱ्या कार्यक्षम कर्मचाऱ्यांचा गौरव करणे. चौथे विधान आहे, लोकसेवा उपलब्ध करून देण्यात कसूर करणाऱ्या अधिकाऱ्यांना दंड करणे.
बरोबर. आता लोकसेवा हक्क अधिनियम जर आपण बघितला तर यापैकी कोणती उद्दिष्टे ही विद्यार्थी मित्रांनो बरोबर आहेत? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ड, 1, 2, 3, 4. म्हणजे ही जी चारही विधाने आहेत ना ती विद्यार्थी मित्रांनो अगदी बरोबर आहेत. समजून घेऊयात. तर लक्षात घ्या, नागरिकांना लोकसेवा निर्धारित कालावधीत उपलब्ध करून देणे, बरोबर आहे ना. जर तुम्ही नगरपालिकेमध्ये पाण्याचं कनेक्शन मागायला गेले तर त्यांनी एक वर्षांनी दिलं तर चालेल का? नाही. तर त्यांनी काय दिलं पाहिजे? टाईम बाउंड, या या टाईममध्ये तुम्हाला सर्व्हिस दिलीच पाहिजे. त्यानंतर दुसरं विधान काय म्हणतं? प्रत्येक नागरिकाला लोकसेवेचा हक्क प्राप्त करून देणे, बरोबर. आपल्याकडून टॅक्सेस घेता येत ना प्रत्येक वस्तूमधून, तर आपल्याला लोकसेवेचा हक्क मिळालाच पाहिजे. तिसरं विधान काय आहे? लोकसेवा विहित मुदतीत उपलब्ध करून देणाऱ्या कार्यक्षम कर्मचाऱ्यांचा गौरव करणे. आता हे थोडं वादातलं आहे, कारण की असं कुठं लिहिलं नाही की कोणी जर तुम्हाला करून देत असेल, सुविधा देत असेल तर त्याचा गौरव केला पाहिजे, बरोबर. आणि चौथं विधान काय सांगतं? लोकसेवा उपलब्ध करून, हां बरोबर आहे. जर एखादा दंड त्याला ठोठवलाच पाहिजे तर ही सिस्टीम चांगल्या पद्धतीने चालेल. त्यामुळे मला तर वाटतं की 1, 2, 4 पाहिजे. तुम्हाला काय वाटतं याचं उत्तर खाली कमेंट करू शकता आपण. पुढील क्वेश्चन बघूयात. पुढील विधाने व त्याचे स्पष्टीकरण बघा. पहिले विधान आहे, सुशासन म्हणजे संदिग्धपणे मूलभूत सामाजिक मूल्य शोधणे व त्याचा पाठपुरावा करणे होय. दुसरे विधान आहे स्पष्टीकरण, लोकसेवा हक्क अधिनियम हा गुड गव्हर्नन्स प्रक्रियेला चालना देण्याचाच एक भाग आहे. तर सांगा, विधान चूक, स्पष्टीकरण बरोबर, विधान बरोबर, स्पष्टीकरण चूक, विधान व स्पष्टीकरण दोन्ही बरोबर की विधानाने 1, 2 दोन्ही चुकीचे? तर या ठिकाणी बघा, सुशासन म्हणजे काय? निसंदिग्धपणे कोणताही डाऊट न घेता मूलभूत सामाजिक मूल्य शोधणे व त्याचा पाठपुरावा करणे, अगदी बरोबर. स्पष्टीकरण काय म्हणतंय? लोकसेवा हक्क अधिनियम हा गुड गव्हर्नन्स प्रक्रियेला चालना देण्याचाच भाग आहे. म्हणजे ही जे दोन्ही विधान आणि स्पष्टीकरण आहेत ती अगदी बरोबर आहेत, म्हणजेच ऑप्शन क्रमांक क योग्य असेल. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, खालीलपैकी कोणास नागरिकांच्या सनदेचे जनक असे संबोधले जाते? ऑप्शन आहेत Margaret Thatcher, John Major, Abraham Lincoln की जॉर्ज वॉशिंग्टन. या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर विद्यार्थ्यांनो आपण खाली कमेंट करू शकता. तर लक्षात घ्या, नागरिकांच्या सनदेचे जनक असे जॉन मेजर यांना संबोधले जाते. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघायचा आहे. पुढील विधानांवर विचार करा. पहिले विधान आहे, इंग्लंडमध्ये तत्कालीन पंतप्रधान जॉन मेजर यांनी 1991मध्ये नागरिकांची सनद प्रसिद्ध केली. दुसरं, नागरिकांना लोकसेवा परिणामकारक, जबाबदार व पारदर्शीपणे मिळाव्यात या उद्देशाने जॉन मेजर यांनी नागरिकांची सनद सर्व विभागांना लागू केली होती. वरील विधानांपैकी कोणते विधाने बरोबर आहेत? 1, 2, 1, 2 दोन्ही की 1, 2 दोन्ही चुकीचे?
तर राईट आन्सर आहे ही जी दोन्ही विधाने आहेत ती विद्यार्थी मित्रांनो अगदी बरोबर आहेत. तसेच व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक विद्यार्थी मित्रांनो करून द्यायचा आहे. तुमच्या एक लाईकने आम्हालाही मोटिवेशन भेटतं की असंच नवीन नवीन कंटेंट आपणापर्यंत पोहोचवलं पाहिजे. पुढील क्वेश्चन आहे, भारतामध्ये लोकांना लोकसेवाविषयक अधिकार मिळावेत म्हणून केंद्र शासनाने Time bound of citizen for time bound delivery of goods and services and redressal of their grievance bill तयार केले होते, पण अद्यापही ते पारित झाले नाही. केंद्र शासनाने हे विधेयक पुढीलपैकी कधी तयार केले होते? ऑप्शन आहे 2010, 2012, 2011 की 2013. तर लक्षात घ्या, हे जे विधेयक आहे ते 2012मध्ये तयार करण्यात आलं होतं, परंतु ते अद्यापपर्यंत पारित करण्यात आलं नाही. पुढील क्वेश्चन आहे, भारतामध्ये लोकसेवा हक्क अधिनियम लागू करणारे पहिले राज्य खालीलपैकी कोणते? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ड, मध्य प्रदेश. हे विद्यार्थी मित्रांनो पहिलं राज्य आहे ज्यांनी लोकसेवा हक्क अधिनियम सर्वप्रथम लागू केला. मध्य प्रदेशची कॅपिटल आहे भोपाळ, महाराष्ट्राचे मुंबई, उत्तर प्रदेशचे आहे लखनौ आणि बिहारची कॅपिटल आहे पटना. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघूयात. पुढील विधाने पहा. पहिले विधान काय सांगतंय? मध्य प्रदेश राज्यात लोकसेवा हक्क अधिनियम लागू करण्यात तत्कालीन मुख्यमंत्री शिवराज सिंह चौहान यांची महत्त्वाची भूमिका बजावली. दुसरं, मध्य प्रदेशों के प्रदान की गॅरंटी अधिनियम 2010 लागू आहे. तर वरीलपैकी कोणती विधाने बरोबर आहेत? फक्त एक, फक्त दोन, फक्त एक आणि दोन दोन्ही बरोबर की एक आणि दोन दोन्ही चूक? तर लक्षात घ्या, ही जी दोन्ही विधाने आहेत ना ती विद्यार्थी मित्रांनो अगदी बरोबर आहेत. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघायचा आहे, पुढीलपैकी कोणत्या जोड्या बरोबर आहेत? संयुक्त राष्ट्रसंघ लोकसेवा दिवस 23 जून, भारतात लोकसेवा दिवस 21 एप्रिल की सुप्रशासन दिवस 25 डिसेंबर? तर सांगा, पहिली जोडी 1 आणि 2, 2 आणि 3 की तिन्ही जोड्या बरोबर आहेत? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ड, ह्या ज्या तिन्ही जोड्या आहेत त्या अगदी बरोबर आहेत. त्यानंतर पुढील क्वेश्चन, पुढीलपैकी कोणत्या राज्यातील लोकसेवा हक्क अधिनियमाचे शीर्षक चुकीचे आहेत? बघून घ्या ऑप्शन. महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम 2015 बरोबर, मध्य प्रदेश लोकसेवाओं के प्रदान की गॅरंटी शोध नियम 2010 बरोबर, Bihar right to public services act 2011 बरोबर आणि Kerala right of citizens to public bill 2013. हे जे ऑप्शन क्रमांक ड आहे हे विद्यार्थी मित्रांनो चुकीचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि आपल्याला MPSC Ayurveda प्राध्यापक परीक्षा याकरता प्रशासकीय घटक कामकाज, महाराष्ट्र नागरिक सेवा नियम नोट्स आणि MCQ, current affair related to medical education 400 MCQ आणि आयुष अपडेट MCQ आणि नोट्स हे जर पाहिजे असेल तर 1499 रुपयामध्ये घेऊ शकता. यामध्ये आपण बघू शकता विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्हाला 3 फोल्डर यामध्ये दिलं जाईल. Current affair related to administration and Maharashtra Ayush update असे 3 फोल्डर असेल. पहिल्या फोल्डरमध्ये तुम्हाला करंट अफेअरचे MCQ भेटतील. दुसऱ्या फोल्डरमध्ये जे त्यांनी 17 टॉपिक दिले त्या सर्व टॉपिकवर तुम्हाला सेपरेट फोल्डर भेटेल. त्या प्रत्येक फोल्डरमध्ये तुम्हाला नोट्स, त्याचं पुस्तक आणि MCQ बघायला भेटतील. अशा पद्धतीने दिले आणि नोट्स देखील अशा पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहेत. ज्याही विद्यार्थी मित्रांना पाहिजे असेल त्यांनी काय करायचं आहे, लगेचच 9356256034 यावर व्हॉट्सअप करायचं आहे, परचेस करायचं आहे आणि कमी वेळात तयारी विद्यार्थी मित्रांनो करायची आहेत. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लगेचच एक लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करा आणि आपलेही जेवढेही ग्रुप्स असतील, बरोबर, आपण प्रोफेसर आहात, आपले ग्रुप असतील त्यांवर देखील आजचा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून अशा पद्धतीने फ्री मटेरियल यूट्यूबवर अवेलेबल आहेत हे विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचेल. Thank you.